केडगाव उपनगरातील शाहूनगर परिसरात आढळला बिबट्या, ड्रोन कॅमेराद्वारे पाहणी. केडगावच्या शाहूनगर परिसरात असलेल्या हजारेमाळ्यात 6 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास बिबट्या आढळून आल्याने भीतीचं वातावरण निर्माण झालं. याची माहिती मिळताच वनविभागाच्या पथकाने ड्रोनद्वारे पाहणी करत बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी शेतात बिबट्याच्या पावलांचे ठसे आढळून आले असून वनविभागाकडून या परिसरात पिंजरा लावला जाणार आहे. शाहूनगर परिसरात बायपास रस्त्यालगत हजारे मळा आहे. या ठिकाणी सुरेश हजारे आणि त्यांचा मुलगा महेश हजारे हे सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास ऊस तोडण्यासाठी शेतात गेले होते. त्यांच्यासोबत त्यांचा पाळीव कुत्राही होता. दोघे ऊस तोडत असताना कुत्रा ऊसात आतमध्ये गेला. त्याचवेळी शेतात असलेला बिबट्या कुत्र्याच्या मागे लागला. कुत्रा हजारे यांच्याकडे पळत आल्यावर या दोघांनी बिबट्या पाहिला आणि घाबरून तेथून पळाले. त्यांनी याबाबत माजी नगरसेवक अमोल येवले यांना माहिती दिली. येवले यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी अविनाश तेलोरे यांच्याशी संपर्क साधून माहिती दिली. ही माहिती मिळताच वनविभागाचे पथक त्या परिसरात दाखल झाले. त्यांनी ड्रोनद्वारे उसाच्या शेतात सर्वत्र पाहणी करत बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र बिबट्या दिसून आला नाही. ज्या ठिकाणी बिबट्या कुत्र्याच्या मागे पळाला होता तेथे त्याच्या पावलाचे ठसे आढळून आल्याने या परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे या भागात बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्यात आला.